माजी अध्यक्ष जीपा नांदेड आनंदराव बोंडिले साहेब, सोनटक्के साहेब, आमच्या पर्यवेक्षिका सावते मॅडम, कारामगे मॅडम, आजच्या सत्कारमूर्ती शांता मावशी, उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो, हे महिना जून महिना आला, सगळ्यांच्या मनामध्ये हुरहुर रुखरुख लागलेली होती. आपली आवडती शांता मावशी, जाधव सर तर नेहमी म्हणायचे आईच, माय म्हणायचे आवडीनं, लाडानं, प्रेमानं. ती आई, ती मावशी या महिन्यामध्ये रिटायर होते, सेवानिवृत्ती होते. आणि 8 दिवसापूर्वी मावशीची मुलाखत घेतली मी, कारण गौरवपत्र लिहिण्यासाठी काही विचारावं लागतं. सुरुवातीचा काळ त्यांनी उलगडून दाखवला. मग माझा शेवटचा प्रश्न होता, साहेबाविषयी काय मत आहे? मावशीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. साहेब माझ्यासाठी देव आहेत. मग मॅडमविषयी काय बोलणार? मॅडमनं खूप तळमळीनं, जीवाभावानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं मला वागवलं, त्यामुळेच मी शाळेत नोकरी करू शकले. मग शिक्षकाविषयी काय बोलणार? जसं शिक्षकांनी मला मावशी म्हटले, कोणी आई म्हटले, मी कधीच कोणावर रागावले नाही, कोणाचं काम नाही ऐकलं असं झालं नाही. मीही लेकरासारखंच त्यांना समजले, तितकंच प्रेम, तेच प्रेम मी दिलंय. सुरुवात झाली, रात्रीचे 1-2 वाजले, परंतु लिहिताना मलाच थोडं भरून आल्यासारखं वाटलं. पद मुख्याध्यापकाचा असो की सेविकेचा असो, काय तळमळ होती, काय मेहनत होती, आणि साहेबाला या गोष्टीची जाणीव आहे. साहेब कुठेतरी गेले, कुठेतरी आम्ही कार्यक्रमामध्ये इकडे तिकडे बसलो की साहेब एक शब्द नेहमी वाक्य बोलून दाखवतात. समोरचा माणूस तारीफ करू लागला की ब्रदर साहेब तुमची शाळा खूप मोठी आहे, खूप चांगलं तुम्ही निर्माण केलं वगैरे. साहेब एका मिनिटात सांगतात की नाही नाही, मी काही नाही केलं, माझे सगळे शिक्षक, सर्व माझ्या शिक्षकांची ती मेहनत आहे, मी तर निमित्त आहे. हा जो मोठेपणा आहे, हा जो दिलदारपणा आहे, शिक्षकांचा गौरव करणं आहे, ते साहेबाकडूनच आपण शिकलं पाहिजे. आपण जास्त खोलात न जाता डायरेक्ट गौरवपत्र वाचण्यास सुरुवात करूया. कुसुमताई प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सिडको, नवीन नांदेड. मावशीसाठी शीर्षक दिला मी, शांत सुस्वभावी वात्सल्य सिंधू म्हणजे आदरणीय शांताबाई लक्ष्मणराव टोमके. सेवा कालावधी 19/6/1994 ते 30/6/2025. गौरवपत्र. 3 ओळीचा विचार मी प्रत्येक वेळेला जो कोणी शिक्षक रिटायर होतो त्यावेळेला विचार समर्पित करत असतो. यावेळेला नाना पाटेकरचा एक विचार मी समर्पित केलेला आहे. त्या 2 ओळी शांता मावशीच्या आईवडिलासाठी आहेत आणि शेवटची खालची जी ओळ आहे, तिसऱ्या ओळीतली तिसरी जी ओळ आहे साहेब आणि मॅडमसाठी आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. नसेल आयुष्यात काहीही तरी चालेल, नसेल आयुष्यात काहीही तरी चालेल, फक्त आई वडील सोबत असावे. नको गाडी माडी, नको गाडी माडी, नको मोठं नावगाव, फक्त आशीर्वाद देणारे हात असावे. शेवटची ओळ, नाही भेटला देवळातील देव तरी चालेल, नाही भेटला देवळातील देव तरी चालेल, परंतु माझे विठ्ठल रखुमाई सोबत असावेत, माझे विठ्ठल रखुमाई सोबत असावेत. नाना पाटेकरचं हे वाक्य होतं. आई वंचाळाबाई, वडील जयराम यांच्या पोटी एकूण 3 अपत्य जन्माला आली, शांता, लक्ष्मी आणि गंगाधर. लाडकी लेक शांताचा जन्म 9 जून 1965 साली झाला. शांता नावाप्रमाणेच शांत, सुस्वभावी आणि मोठ्या मनाची होती. शांताचं बालपण संपलंही नव्हतं की अवघ्या 10व्या वर्षी जयराम बाबांनी काकांडीच्या लक्ष्मण मोहनाजी टोमके या युवकासोबत 1 ऑगस्ट 1975 साली लग्नाचा बार उडवून दिला. खऱ्या अर्थाने संसार करण्याआधीच या उभय दाम्पत्याला 4 रत्नांची लॉटरी लागली. साहेबराव, उत्तमराव, गंगासागर आणि अन्नपूर्णा अशा बाळगोपाळांनी शांताईचं घर गजबजून गेलं. घरात आनंदाची गंगा दुथडी भरून वाहू लागली. सुखाने ओतप्रोत भरलेल्या संसाराला दृष्ट लागली. शुक्ल काठचा ससेमिरा पाठीमागे लागला. समृद्धी संपन्नतेच्या हिंदोळ्यावर राणीसारखं झुलणाऱ्या शांताईच्या वाट्याला अशांती आली.
घरातलं घरपण आणि संसारातले शहाणपण दुर्मिळ झालं. अशातच लक्ष्मणरावाची साथ सुटली आणि कोमल मनाने पाहिलेली संसाराची नाजूक स्वप्ने आकाशातील ताऱ्याप्रमाणे चटकन तुटली. परंतु आई वंचाळाबाई आणि जयराम बाबा विठ्ठल रुक्माईप्रमाणे प्रसन्न झाले आणि लाडक्या शांताईचं जगणं सुखकर झालं. शांता मावशीचे वडील जयराम बाबा गुंडेगाव, गोपाळचावडी आणि बाबुळगाव या तीन गावचे सरपंच होते. बाबांच्या अंगणात दररोज शेकडो कार्यकर्त्यांची उठबैस, तर घरात आषाढीप्रमाणे जेवणावळीच्या पंक्तींची रेलचेल. जय हनुमान सोसायटीच्या माध्यमातून हजारो गोरगरीब वंचितांना माफक दरात हक्कांची घरे दिली, तर परिसरात 200 लोकांना टेस्कॉम कंपनीत रोजगारच दिला नाही तर नोकरीला सुद्धा लावले. एके दिवशी जयराम बाबा सोसायटीच्या हनुमान मंदिरावर बसले असता संभाजीराव बिरादार साहेब आपल्या मित्रासोबत तेथे गेले. बिरादार साहेब म्हणाले, मी सिडकोमध्ये कुसुमताई नावाची नवीन शाळा काढली आहे, काही मुलांची तजवीज होईल का बाबा? बाबांनी शांता मावशीला बोलवलं, ही माझी मुलगी, तिला शाळेवर नोकरीला घ्या, मी तुम्हाला मुलं अजिबात कमी पडू देणार नाही. हे बाबाचं वचन आहे. साहेबांनी होकार दिला, नोकरी पक्की झाली. शांता मावशी दररोज 20-25 मुलांना गोळा करून शाळेत आणू लागल्या. नंतर भीमवाडी, मुजामपेठ, वसरणी येथून जवळपास 100 मुलं जमा केली. ऊन वाऱ्यात, चिखल पावसात, कारखान्याच्या धुराड्यातून, वाहनांच्या गराड्यातून 100 मुलांना घेऊन शांता मावशी बिरादार साहेबाच्या ज्ञान मंदिरात सोडूनच थोडीशी उसंत घ्यायची. जयराम बाबाची साथ, बिरादार साहेबांचा डोक्यावर हात, यामुळेच मावशीचं जगणं सुखकर झालं. भूतकाळचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची चिंता सोडत मावशीनं राजा संभाजीच्या विद्या मंदिरात नित्य नियमानं परिश्रमाचा दिवा तेवत ठेवला. म्हणूनच मावशीचं जीवन पूर्वेच्या रात्रीप्रमाणे उजळून निघालं. म्हणूनच तुकारामाचे चार ओळी तोंडावर येतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीच या बाई, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिवाळा तेथे भिनले, तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सारीसा सुखा झाला. म्हणूनच मावशी सद्गदित होऊन भावोद्गार काढते, बिरादार साहेब माझ्यासाठी देवच आहेत.
जर साहेबांनी मला नोकरीवर नाही घेतले असते तर माझा मोडका तोडका संसार उघड्यावर पडला असता. याचबरोबर सौ शशिकलाताई जाधव बिरादार मॅडम यांनी मला जे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा दिला त्यामुळेच मी समाजात ताट मानेनं जगू शकले. आयुष्याच्या चक्राबरोबरच भिंतीवरच्या घड्याळाची काटे फिरत गेली. सेवेची 31 वर्ष भरकन मागे सरकली. घंटी वाजवण्यासाठी उठणारे हात आज आत्ता शांत झाले. घड्याळाच्या काट्यावर घुमणारा टोलचा आवाज आज मुका झाला हो, स्तब्ध झाला. 2000 विद्यार्थी आणि 100 शिक्षकांचं यशचक्र आज स्थिरावलं होतं. महाराष्ट्राच्या संस्कृतीचं लेणं, आईला लुगड्यात पाहणं, तिचं प्रांगणातील फिरणं, फुलझाडांना पाणी देणं आता जवळपास संपलेलं होतं. माणूस पदाने पैशाने मोठा नसला तरी चालेल हो, माणूस पदाने पैशाने मोठा नसला तरी चालेल, तो संस्काराने विचाराने मोठा असला पाहिजे. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होत असतात. मावशीच्या बाबतीत आजपर्यंत नेमकं हेच घडत आले. उगवतीचे ऊन आता मावळतीला पोहोचले आहे. जीवनाचा प्रवास करताना कुसुम कारंजे अंतरी साचले आहे. खंत कसली, संपण्यासाठी जीवन प्रवास असतो. एक दिवस मिटण्यासाठीच काळजातला श्वास असतो. एक दिवस संपण्यासाठी सेवापूर्तीचा ध्यास असतो. शेवटी मावशी म्हणते, मी साधी भोळी अडाणी शांता, मी साधी भोळी अडाणी शांता, संसाराचा गाडा ओढले जीवाच्या आकांता, तुमच्या सवे शिकले जगणे कसे तरी. मी साधी भोळी अडाणी शांता, संसाराचा गाडा ओढले जीवाच्या आकांता, तुमच्या सवे शिकले जगणे कसे तरी. दीर्घ सहवास तुमचा सुटत आहे, दीर्घ सहवास तुमचा सुटत आहे, संवाद मात्र सुटू देऊ नका, संवाद मात्र सुटू देऊ नका. आलीच आठवण तर बोलायला विसरू नका, आलीच आठवण तर बोलायला विसरू नका. शांताईचं सेवानिवृत्तीचं आयुष्य सुख समृद्धी आरोग्यपूर्ण जावो या सदिच्छा. शुभेच्छुक सौ शशिकलाताई जाधव बिरादार मॅडम, माननीय श्री संभाजीराव बिरादार साहेब, सचिव श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था. लेखन शेख निजाम गवंडगावकर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.